महाराष्ट्र जैन prakhot कार्यकारिणीची बैठक संपन्न. महाराष्ट्रातील उमेदवारांची यादी जाहीर होताच भाजप जैन प्रकोष्ठने बैठक घेऊन भाजपाचा विजय दोन हजार चोवीस साठी तयारी सुरू असून महाराष्ट्र जैन prakhot मुंबई कार्यालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. संपूर्ण महाराष्ट्रातील भाजप जैन prakhot कार्यकारिणीचे सदस्य व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून बैठक घेण्यात आली. यावेळी महाराष्ट्र जैन प्रकोष्ठचे संदीप भंडारी, रवी अनासपुरे, सुनील कर्जतकर, प्रभारी राज पुरोहित व ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी उपस्थित राहून ही बैठक केली. सर्व सदस्य व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. तर धुळे शहरातून महाराष्ट्र प्रकोष्ठचे सहसचिव दीपक जैन, धुळे जिल्हा महाराष्ट्र प्रकोष्ठचे उमेश जैन, उपाध्यक्ष दिलीप कुचरिया, संजय जैन, पंकज धारीवाल आदी उपस्थित होते. अध्यक्ष संदीप भंडारी व नवकर महिला बचत गट यांना सविस्तर अशी माहिती दिली. विकसित भारत मोदी की गॅरंटी, मैं हूँ मोदी का परिवार असे मतदार हे जनजागृती राबवू आवाहन केले. शहा यांच्या संकल्पनेतून साकार झालेले कार्यकर्ते व पदाधिकारी यांना जैन प्रकोष्ठतर्फे जीव द्या पशु सेवा अंतर्गत वाटप केले. सदर बैठकीचे आयोजन भाजप मुंबईचे विजय कोठारी, निखतजी अच्छा, योगेश पटनी यांच्या मार्गदर्शनाखाली सदर बैठकीचे आयोजन केले होते. तसेच धुळ्याचे डॉक्टर सुभाष भामरे यांची तिसऱ्यांदा उमेदवारी जाहीर झाल्याने बैठकीत मनपूर्वक सुभाष भामरे यांना शुभेच्छा देण्यात आले. भाजप महाराष्ट्र prakhot जैन धुळेतर्फे डॉक्टर सुभाष भामरे यांच्या अभिनंदन, तिसऱ्यांदा त्यांची निवड व्हावी असेही शुभेच्छा देण्यात आले.
समजून घ्या. ती समजल्याशिवाय ना तुम्हाला समाजात आपल्याला अजून कसं वावरायला पाहिजे. मी असं नाही सांगत आहे का तुम्हाला समाजात कसं राहायचं ते समजत नाही, अजिबात नाही, माझं ते म्हणणं नाहीये. कसं वावरायचं हे मी तुम्हाला सांगतोय. आज तुम्ही जगातल्या सर्वात मोठ्या पक्षाचे एक जबाबदार पदाधिकारी आहात. तुमच्या प्रत्येक गोष्टीकडं समाजाचं लक्ष असतं. आपण बऱ्याचदा बोलतो का मी एवढं काम करतो, माझी कोण दखल घेत नाही, मैंने इतना काम किया, मैंने उतना काम किया, कोई यही नहीं करता, असं काही नसतं का कोणी दखल घेत नाही. हा तुमचा समज आहे. समाजचं लक्ष पूर्णपणे प्रत्येक व्यक्तीवर असतं. तुम्ही चांगलं काम करा, समाज तुम्हाला योग्य वेळ येईल तेव्हा, त्या क्षणी नाही देणार, पण योग्य वेळ येईल त्यावेळेस तुम्हाला समाज त्याची पावती देईल. तुमच्याकडनं चुकीचं कार्य होऊ द्या, योग्य वेळी त्यावेळेस समाज तुम्हाला त्या कार्याची पावती देणार. सांगायचं तात्पर्य का समाजाचं लक्ष हे सगळ्यांवर निरंतर असतंय. ते हे आपण जे काही समजतो ना का मी एवढं काम केलं, मी तेवढं काम केलं, तुम्ही काम केलेलं आहे, तुमची दखल घेतली जाईल आणि निश्चितपणे कुठं ना कुठं तुम्हाला त्या गोष्टीची पावती आज नाही, चार महिन्यांनी, आठ महिन्यांनी, दहा महिन्यांनी, वर्षांनी का होईना मिळणार आहे.
याचं उत्तम उदाहरण जर काय असेल, आज अल्पसंख्याक मोर्चामध्ये मी पहिले कार्यरत होतो, पुणे लेवलवर होतो. त्यानंतर मला अल्पसंख्याक मोर्चामध्ये सहा प्रमुख होते वेगवेगळ्या समाजाचे, तसा एक जैन समाजाचा प्रमुख म्हणून मला कार्य करायची संधी मिळाली. आज ते एक वर्ष काम केलं मी त्याच्यात, फक्त जास्त नाही, पण त्या एक वर्षात आपण जो तुमच्या